नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आज आपण सांडग्याची भाजी बनवणार आहे. बघा कशी बनवते, साधी सोपी सिंपल. थोडंसं तेल टाकून असं भाजायचं मंद आचेवर, काळे नाही होऊ द्यायचे, थोडं लालसर. बघा अशी करायचं. माझा व्हिडिओ स्किप न करता बघत जा. सोपे रेसिपी आणते मी, दाखवत जाईन तुम्हाला साध्या सोप्या. ओके, चला तर मग तोपर्यंत आपण एक कांदा चिरून घेऊ एवढा, हा लसूण. बघा आता भाजलं, आता बंद करून थोडं ठेवते, मग आपण खलबत्त्यात कुटून घेऊ. आता आपण हे या खलबत्त्यात कुटून घेऊ असं. जास्ती बारीक नाही कुटायचे, असे थोडे थोडे कुटून घ्यायचे, म्हणजे लवकर शिजली जाते भाजी. चला आता फोडणी देऊ. थोडं आता तिखट घालायचं, थोडं आता तापलं का मोहरी, जिरे, मोहरी सगळं टाकायचं. कांदा टाकू आता आपण, थोडं लालसर भाजेपर्यंत परतून घेऊ. त्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं, कारण ते सांडगे आधीच तिखट असतं. थोडंसं लाल तिखट टाकू, थोडीशी हळद, कारण पहिलं ऑलरेडी टाकलेलं आहे का कारण करताना. आता यात पाणी घालू, चवीपुरतं मीठ घालू, उकळून देऊ, मग सांडगे सोडू. आता पाणी टाकून घेऊ. आता याला उकळी येऊ द्यायचं आणि मग सांडगे सोड. असं उकळल्यानंतर थोडं टाकून द्यायचे मग ते सांडगे. कुणीकडे वड्या म्हणतात, आमच्या इकडे सांडगे म्हणतात. आता उकळल्यानंतर हे टाकून शिजवायचं, नंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. माझा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
उकळलं ना, आता हे असं टाकून द्यायचं. त्याला थोडा वेळ शिजवून द्यायचं. थोडं शेंगदाण्याची पूड टाकायची. तर शिजेपर्यंत असं मंद आचेवर शिजवायचं, म्हणजे छान शिजतं. हे थोडे शेंगदाण्याची पूड टाकते. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. भाजी बनली आता, चला जेवायला. बघा भाजी छान झाली का? ताई चपाती, ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या. आज सोमवार आहे ना, उपवास. याच्यात दूध आपल्याला पाहिजे तर तूप टाकायचं, तुपाची धार टाकायची, पोळीवर टाकायची नाही तर ह्याच्यात, ज्याला ज्याच्यात पाहिजे त्याने टाकू शकतो. चला आजचा मेनू असा आहे: शेंगदाण्याची पोळी, चपाती, सांडग्याची भाजी, दूध, एवढं. या जेवायला. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.